तर आमच्या काकांचा आज 75वा वाढदिवस आहे. तर हॅपी बर्थडे काका, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो तुम्हाला.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे शनिवार आणि आमच्या गावचा असतो बाजार. तर सुंदर असा बाजार आज श्यामनी केलेला आहे आणि इथं ताज्या ताज्या गाजराचा हलवाही ज्योतीने करून घेतला आहे. तर आज मुलांना उशिरा शाळा असल्यामुळं त्यांना हलवा केला आहे आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि छान अशा पोळ्याही करून घेतल्यात. तर आपलं टोपलं पहा किती सुंदर असं दिसतं आणि पोळ्याही एकदम नरम अशा राहत्यात. तर झाकून ठेवल्यानंतर खूप छान अशा राहत्यात पोळ्या. तर मैत्रिणींनो, आज आहे आमच्या काकांचा वाढदिवस. तर आज आम्ही काकांचा वाढदिवस 75वा वाढदिवस असल्यामुळं साजरा करणार आहोत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे काकाची आम्ही 75वी कशी साजरी करतो. तर इथं बाजारातून बीट आणलेले होते आणि बीटचे जे पाला आहे तर त्याची भाजी ही ज्योतीला करायची सांगितली होती. खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे या बीटच्या पानाची. तर यामध्ये फक्त मीठ आणि तेल, जिरे आणि हिंगाची फोडणी देऊनच आपण ही भाजी तयार केली. तर खूप सुंदर अशी भाजी या बीटच्या पाल्याची झाली होती. तर एका दिवशी तुम्हीही करून पहा, खूप सुंदर अशी भाजी लागते बीटच्या पाल्याची.
ज्या मैत्रिणींना माझ्या वेपर्स किंवा बटाट्याच्या पापड्या, कुरडया करायच्या आहेत त्यांनी आत्ताच बटाटे खरेदी करा, कारण आता आहे ना 25 रुपये किलोच बटाटे आहेत बाजारामध्ये. आणि मेथीची भाजी ही खूप सुंदर आलेली आहे बाजारामध्ये. तर सर्व तर नवीन चष्मा घेतला आहे, पण अजून चष्मा सेटच होईना. डोळे आहे ना असे वेगळंच दिसायला लागले. दोन डोळ्यांनी एकत्र आल्यावर लगेच चक्कर यायला लागते आणि डोकं पण दुखायला लागले. तर आता चष्मा व्यवस्थित सेट होईपर्यंत जरा तारेवरची कसरतच आहे माझी, कारण एडिटिंग करायलाही त्रासच होतोय मोबाईलमध्ये बघायला. तर छान अशी भाजी झालेली आहे बीटच्या पानाची तयार. आणि मला अशीच भाजी खायला आवडते ज्वारीच्या भाकरीबरोबर. तर मिठातली भाजी कोणतीही असो खूप सुंदर लागते ज्वारीच्या गरम गरम भाकरीबरोबर. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे. आज आहे 1 मार्च आणि मार्च, एप्रिल, मे, जून असे 4 महिने आपल्या भागामध्ये उन्हाळा असतो आणि उन्हाळ्यामध्ये आपण थंडगार पाणी पितो. तर थंडगार पाणी पिण्यासाठी आपण अशा पद्धतीने हे कुंभाराकडून मातीचे माठ आणत असतो. तर आम्हीही हा मातीचा माठ मागच्या वर्षी आणलेला आहे, पण तो माठ खूप असा पाझरत होता, तर त्यामुळं आम्ही हा माठ ठेवून दिला होता. तर थंडीमध्ये थंड पाण्याची गरज लागत नाही, तर त्यामुळं मी हा माठ ठेवून दिलेला होता. पण आता पुन्हा हा माठ आम्हाला काढायचा आहे तर थंड पाण्यासाठी. तर हा माठ आहे ना एकदम असं पाझरतो जास्त. तर आता त्यासाठी मी काय उपाय करणार आहे, तर इथं मी या प्लेटीमध्ये थोडासा गूळ घेतलेला आहे, तर बारीक करून घेतलाय गूळ. आणि हे शिमीट आहे. तर आपण जे शिमीट वापरतो घर बांधायला किंवा हे ते शिमीट, तर हे शिमीट आता या गुळामध्ये मला कालून घ्यायचे. तर हे गुळामध्ये शिमीट कालवायचं कारण म्हणजे काय होतं, गूळ चिकट असतो आणि हे शिमीट आहे ना एकदम पक्क बसतं गुळामुळं, तर त्यामुळं आपल्याला थोडासा गूळ या शिमिटामध्ये कालवायचा आहे. आणि आता हे आपण ही जी पाहतो क्षार, तर हे पाणी गळून गळून क्षार तयार झालेले आणि मग ते माठाला लागलेले आहेत. तर मागच्या वर्षी आम्ही हा माठ आणलेला होता, पण तो खूप पाजरायचा. उन्हाळ्यामध्ये आम्ही वापरला, पण नंतर हिवाळ्यामध्ये खूप थंड पाणी व्हायला लागलं आणि माठ पण खूप पाजरायचा. तर म्हटलं चला आता हा उपाय आपण आपल्या मैत्रिणींनाही दाखवूया. तर आपल्याकडे जुना माठ असला किंवा नवीन जरी आपण आणला ना तरी हा उपाय नक्की करा. तर अशा पद्धतीने हे गुळामध्ये कालवलेलं शिमीट आपल्याला या माठाच्या खालचा जो अर्धा भाग असतो तर या भागाला लावून घ्यायचे व्यवस्थित असं. तर हा खालचा जो बुडाचा भाग असतो माठाचा सहसा हाच पाझरत असतो. आणि जे पाझरणारे माठ असतात ना तर त्याच्यामध्ये जास्त थंड पाणी होतं, हे पण आपल्याला माहिती आहे. कारण याला आहे ना बारीक बारीक छिद्र असतात, तर त्यामुळे हे जास्त माठ पाझरतात. आणि हे शिमेंट आहे ना ते छिद्रामध्ये जाऊन बसतं आणि मग त्याचं प्रमाण कमी होतं पाझरायचं. तर त्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने हे शिमीट माठाला लावून घ्यायचे. कोणतंही मातीचं भांडं पाझरत असलं ना तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर छिद्रामध्ये शिमीट जाऊन बसल्यावर पाझरायचं थांबतं ती भांडी. तर आमच्या काकांचा आज 75वा वाढदिवस आहे. तर हॅपी बर्थडे काका, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो तुम्हाला. <laughs> तर काकांना म्हणजे छान असं त्यांची तब्येत अजून व्यवस्थित एकदम ठणठणीत आणि दारेदुरे पण धरतात आमचे काका आणि हिंडतात फिरतात सर्व काही करतात व्यवस्थित, गावात पण जातात गाडीवर. आणि आज आहे ना आता यांची 75वा वाढदिवस साजरा करायचा आहे आम्हाला. तर कशा पद्धतीने आम्ही साजरा करतो 75वा वाढदिवस तर तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहोत.
लक्ष्मी बाप्पा कर काकाचं. काय फुगे आणले काय? चॉकलेट दिसते बाबा. देऊ का काकाला लगेच? त्यांची साखर वाढत.
होय, लई जय तयारी चालू आहे काकाच्या बड्डेची.
75वा बर्थडे.
अरे बापरे, जय तयारी चालू आहे नातीची.
आजोबांसाठी करावं लागत ना.
हाय, लई बाई नाती हुशार आहेत.
काका, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
डांगर भोपळं, हे मोगडं भोपळं ते तिथंच फायदा करायची.
शेतकी याच्यात का?
हा, 60 पैसे लिटर दूध, एक एक लिटर दूध घ्यायचं आम्ही 60 पैशाचं.
बाई, लय स्वस्त होतं सगळं.
लई. आणि पेरूच्या बागा त्याचं.
हा, 75 आहे.
काय बहीण भावाचा
बर्थडे हा.
तर आपल्या घरात जे मोठे माणसं असतात त्यांना अशा पद्धतीने आनंद दिला पाहिजे, कारण त्यांनी आपल्यासाठी खूप असे कष्ट केलेले असतात आणि अजूनही ते आपल्यासाठी कष्ट करत असतात. तर थोडासा आनंद आपल्याकडूनही दिला पाहिजे. तर आम्ही आज काकाची 75वी साजरी करणार आहोत. तर आम्ही सर्वांनी मिळून इथं हे 75 दिवे करून घेतलेले आहेत आणि 75 वाती करून घेतलेले आहेत. तर ब्राह्मण येणार आहे पूजा करायला आणि त्यांच्या इथून पुढचे ज्या आयुष्य त्यांना निरोगी आणि छान असं जावो यासाठी ब्राह्मण पूजा करणार आहे. तर हे पण तुमच्याबरोबर आता आम्ही शेअर करणार आहोत. तर आम्ही सर्वांनी मिळून अशा पद्धतीने हे दिवे करून घेतलेले आहेत आणि फुलवाती करून आणि त्यामध्ये आता दिवे लावायचे आहेत 75.
स्वस्ति नो बृहस्पतिरतो. ॐ शांत शांतिः. ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मनोजमारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वाताद्रिरामदूतं शरणं प्रपद्ये. गणा सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेत्ताणे स्मरे नित्यं महापातकनाशनं नमस्कारं समर्पयामि. ॐ त्वे गणाध्यक्षो ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. देवा विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पद्मदारामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया ईशाविन्देवरस्यामोदस्तो जनार्दना. विनायकं गुरुवानु ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थ. हतवर्णः अंगीश सहित सर्वे कलशतु समाश्रिता. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा आयान्तु देवपूजार्थ मम यजमानस्य दुरित क्षय कारकः गंगे च यमुने च चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधं कुरु. कलशवर्ती वाहुंदा कलशवंता देवता नमः. गंगे जमुने च गोदावरी नर्मदे नर्मदे सिंधु कावेरी जले सन्नं कुरु गंगा. स्वस्ति न इंद्रावदश्रवा स्वस्ति न भोगा विश्वेदा स्वस्ति ओम शांती शांती. बस पुढे.
जास्त.
मोठा. सांगितलं.
असं जरा हसलीच नाही अजिबात. बाबू मधून येतो, थांबा.
लागत ना ते. हा, ते तसं हा.
अगरबत्तीचे दे. खूप सारे नाही भेटले.
झालं ज्योतीचं. हा, गायत्री तू उठ आता बरं.
या इकडे.
घेतला मी.
पण घ्या.
कालची गोटी कशी आहे? फोटोतली गोटी.
हा.
सेम आहे की नाही?
सेम आहे, सेम.
झाले का? चला घ्या बरं तुम्ही चौघी जणी, आपले पाच जणी. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वराय सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्ध्यार्थे.
राजू.
डोक्यावर ठेवलं तरी चालेल आशीर्वाद.
राजू.
दमत येते.
Birthday to you म्हणा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday to
Happy birthday Swapan काका.
समोर पाहा एकदा.
Many many happy returns of the day.
एकदा समोर पहा, चाकू ठेवा.
फुगे फोडायची ना.
दुसरा घे ना याचा लक्ष्मी.